अनुसूचित जाती आरक्षणाच्या उपवर्गीकरण मागणीसाठी धरणे आंदोलन. अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरणाची तात्काळ अंमलबजावणी करावी व अंमलबजावणी होईपर्यंत महाराष्ट्रातील मेगा नोकर भरती स्थगित करावी या प्रमुख मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीने लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करत मागणी लावून धरण्यात आली आहे. आरक्षणाच्या वर्गीकरणाची तात्काळ अंमलबजावणी नाही झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये 59 जाती आहेत. 59 जातीपैकी मातंग समाज हा फार मोठ्या प्रमाणात असून या समाजाचे आजतागायत कसल्याच प्रकारची उन्नती झालेली नाही. अनेक दशकापासून मातंग समाज हा अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण व्हावं असं आंदोलन, धरणे आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. आमच्या समाज बांधवाच्या अनेक ठिकाणी शहीद झाले, परंतु या सरकारला कसल्याच प्रकारचे जाग येत नाही. या मनुवादी सरकारला आम्ही सांगू इच्छितो, थोड्या दिवसात जर तुम्ही आरक्षण जर नाही डिक्लेअर केलो तर महाराष्ट्रामध्ये मातंग समाजातून आग डोंब उठल आणि याला सगळ्या गोष्टीला ही महाराष्ट्र सरकार असेल, ही मनुवादी सरकार असेल. मी जाहीर या लातूर जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या समोरून मी आपला या उपनिषदचा वतीने मी या ठिकाणी आपला सांगू इच्छितो. धन्यवाद.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.